Hello, good evening friends. तर <clears throat> तुम्ही कोणी कोणी जण ओळखू शकतात की हे काय आहे. तर हे आहे लातूर शहर. तर लातूर शहरातील एक वेस्टर्न म्हणायचं एक मॉल आहे. हे बघा, हे हे तेच आहे. तर त्या मॉलमध्ये आम्ही गेलो होतो. तर माझ्या म्हणजे माझी म्हणजे बहीणच पडते, तर तिची एंगेजमेंट होती, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. तर तिथं वेदांतला ड्रेस नाही आवडलेला. मग आम्ही दुसऱ्या दुकानात आलो, फॅशन फॅक्टरीमध्ये, तिथं पण त्याला ड्रेस नाही आवडला. मग त्याच्यानंतर मग आम्ही आलो द्वारकादास श्यामकुमार ह्या दुकानामध्ये आलो. मग त्याच्यानंतर तिथलचा एक त्याने ड्रेस घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी एंगेजमेंटला वगैरे आलो. तर बघा, ह्या अशा प्रकारे एंगेजमेंटची तयारी पण केलेली होती. तर मुलाचं नाव होत आहे कृष्णा आणि मुलीचं नाव आहे कल्याणी. तर दोघांचं एक एक वरूनच नाव आहे. तर दोघंही दिसायला खूप सुंदर होते. आणि हे बघा, हे हॉटेलचं जे व्ह्यू आहे हा आहे. तर हे हॉटेल जे आहे तर हे लातूरमध्ये टॉप हॉटेल आहे. छान आहे हॉटेल, गंधर्व हॉटेल म्हणून नाव आहे. तर तुम्ही पण एकदा सगळेजण नक्की एकदा भेट द्या ह्या हॉटेलला. आणि तिथलं जेवण पण खूप छान होतं खरंच. म्हणजे बघण्यासारखा हॉटेलचा व्ह्यू होता. फक्त जो हॉल जो होता हा एंगेजमेंटचा थोडासा छोटा होता, पण बाकी सगळं एकदम छान होतं, टॉप टापटीप होतं एकदम. तर मग तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तर मी लातूरला राहायला आलेली आहे आणि जॉब पण भेटलेला आहे मला. तर अल्फा हॉस्पिटलला जॉब भेटलेला आहे आणि इथं साईनाक्यालाच मी रूम केलेली आहे भक्तीनगरमध्ये. तर मी माझ्या घराचा पण ब्लॉग उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकेल, तर तयार राहा सगळ्यांनी. Thank you.